केंद्रीय मंत्री कपिलजी पाटील साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त शहापूर रुग्णालयामध्ये फळवाटाचा कार्यक्रम आता सुरू होत आहे.
लाईव्ह म्हणजे परत त्याच्यात 70-80, 100 एक लोक काहीतरी अयोध्येला गेले.
2 मार्च 2024. भिवंडी लोकसभेचे खासदार, पंचायत राज मंत्री माननीय कपिलजी पाटील साहेब यांच्या वाढदिवसानिमित्ताने शहापूर तालुक्यातील माननीय कैलासवासी दशरथ तिवरे साहेब प्रतिष्ठान आयोजित उपजिल्हा रुग्णालय शहापूर येथे रुग्णांना फळवाटाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. त्यानिमित्ताने हजर राहिलेले शहापूर तालुका भाजपचे अध्यक्ष माननीय भास्करदादा जाधव साहेब, त्याचप्रमाणे ज्येष्ठ नेते जयप्रकाश भोईर, द्वारकानाथ जाधव सर आणि संस्थेचे अध्यक्ष राजेजी तिवरे, पप्पूशेठ तारमळे, जयवंतजी भाकरे, संजयजी तिवरे, संदीप पाटील, नरेश पाटील, मदन मस्कर, जनार्दन पाटील, संजू ठाकरे, बलिराम दिलकर, त्याचप्रमाणे दशरथ ठाकरे, बलिराम वालिंबे, दशरथ ठाकरे सर्व या ठिकाणी उपस्थित आहेत. या सर्वांच्या वतीने या ठिकाणी रुग्णांना, रमेश हुकमाळे रुग्णांना फळ वाटपाचा कार्यक्रम आयोजित करण्यात भास्कर जाधव साहेबांना आम्ही विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी रुग्णांना फळ वाटप करावं. त्याचप्रमाणे जयचौका भुईर, राजूजी तिवरे साहेब, सुशील तारमाळे,
खासदारांच्या वाढदिवसानिमित्त हा फळवाटपाचा कार्यक्रम तिवरे प्रतिष्ठानतर्फे आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमासाठी शहापूर तालुका अध्यक्ष भास्करदादा जाधव, तिवरे प्रतिष्ठानचे अध्यक्ष राजेशदादा तिवरे, सदर कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी तिवरे प्रतिष्ठानने विशेष मेहनत घेतली. Sharad Mogre, Mashal news network, Shahapur.